गुड मॉर्निंग, सुप्रभात. Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज अत्यंत पारंपरिक रेसिपी, सगळ्या महाराष्ट्राच्या घराघरात प्रिय असणारी रेसिपी, ती म्हणजे मुगाचं मेदगं. बघताय तुम्ही, मी हे पाव किलो मूग स्वच्छ धुवून या कुकरमध्ये घेतलेले आहेत. आता याचे छान मी दोन ते तीन शिट्ट्या करून घेईल. म्हणजे जेवढे मूग आहेत त्याच्यापेक्षा दोन बोटं वरती पाणी घेतलेलं आहे मी. आता याला मी गॅसवर ठेवतो. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपले मूग खूप छान असे शिजलेले आहेत. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी झणझणीत मुगाचं मेदगं. बघा, मी जी तयारी झालेली आहे. हा बारीक चिरलेला कांदा, मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि बारीक किसलेलं खोबरं. बघत राहा Aku's Kitchen. आता आपल्याला या शिजवलेल्या मुगाला थोडंसं पाणी टाकून त्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मेदगं खूप छान होईल. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी झणझणीत मुगाचं मेदगं. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आता आपल्याला हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर ह्या सर्वांना मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा, मी कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे व्यवस्थित मिक्स करून. ह्यात आपण थोडंसं मूग पण टाकून घेऊया, म्हणजे ते मिश्रण एकदम छान पेस्ट तयार होईल. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी मुगाचं मेदगं. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपली छान पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण पॅन गॅसवर ठेवू आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करू. बघत राहा Aku's Kitchen. बघतोय आपण, मी पॅन ठेवलेला आहे आता आणि त्यात तेलही घेतलेलं आहे. आता ते तेल गरम झाले की आपण त्यात जिरा आणि मोहरीची फोडणी करून घेऊया. तेल तापलेलं आहे, मी आता त्यात जिरं टाकलं आहे आणि मोहरी पण टाकून घेतो.
मग आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen. थोडा कढीपत्ता तो देखील ॲड करून घेऊ. कांदा थोडासा लालसर झाला की मग आपल्याला त्यात हळद आणि आपण जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता खोबरं आपण ॲड करून घेऊया. थोडं हिंग आणि हळद. अत्यंत पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त अशी ही रेसिपी आहे. आपण एकदा जरूर करून बघा. मुगाचं मेदगं मस्त खा आणि स्वस्थ राहा. कोणी कोणी यात टोमॅटोसुद्धा टाकतात, पण मी आज याच्यात टोमॅटो आपण मिक्स केलेलं नाही आहे, कारण की आपल्याला हिला झणझणीतच करायची आहे. टोमॅटो टाकलं तर ती थोडीशी आंबूस लागते भाजी. बघत राहा Aku's Kitchen. आता कांदा चांगला परतला गेलेला आहे. आता यात आपण आपली प्युरी ॲड करून घेऊया. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वा, मस्त सुगंध दरवळतोय. एकदा नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे. आता यात आपण आपले सर्व मूग ॲड करून घेऊया. त्याला छान परतायचं आहे आणि उकळू द्यायचं आहे त्याला खूप वेळ, सात ते आठ मिनटं चांगलं कडकडीत. खूप चविष्ट लागते ही रेसिपी. थंडीच्या दिवसात शक्यतो हिला खातात, पण तसं काही नाही, बारमाही जेव्हा जेव्हा मूड होईल आपला काहीतरी चमचमीत खायचा, झणझणीत खायचा, तेव्हा हे नक्की करून बघा. आता यात थोडंसं मीठ आपल्याला टाकून घ्यायचं, जास्त टाकायचं नाही आहे, कारण की आपण मूग उकडताना त्यात मीठ टाकलेलं होतं. चांगलं त्याला दहा मिनटापर्यंत त्याला उकडलं तरी चालतं, त्यातलं पाणी सगळं निघालं पाहिजे. बघा, फायनली आपलं मुगाचं मेदगं हे तयार झालेलं आहे. आता हे पोळीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा नुसतंही आपण खाऊ शकता. नक्की एकदा ही घरी तुम्ही करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय.
खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. माझं चॅनल जर सब सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा. बघत रहा Aku's Kitchen.